कसा वाटता?
खूप मस्त. फायनली येस.
स्वप्न पूर्ण झाला. बाळामामा, जेवणाची अरेंजमेंट मस्त.
मस्त ना, व्यवस्थित आहेत ना सगळे, व्यवस्थित जेवतात बघ कसे लाईन. आणि आमच्या वाडीतली मुलं सगळे एकदम वाढायला एकदम हुशार आहेत ती लोकं.
पटापट आणतात. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेलच, सचिनची हळद, माझ्या मामाच्या मुलाची हळद. आणि आज असं लग्न, तर दुसरा दिवस असा आणि मी हयच होत आहे, कारण आई आणि मी दोघा जण रवा किल्लो. तर आज असं लग्न, सकाळी सगळेजण उठले आहेत आणि तयारी सुरू झाली आहे. 6:30 वाजता उठलो आणि लग्न घर असलं की खूप सारी गडबड असता, खूप सारी तयारी करूची असता, तर तीच चालू असा. तर आता माका जाऊचा घराक असगणिक, कारण आरुश्रीक घेऊन येऊचा लग्नाक आणि त्याच्यानंतर लग्नाक येऊन लग्नाचा व्हिडिओ पण तुमका दाखवचो. तर कोकणात कशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने लग्न केला जाता ता तुमका आज बघूक मिळतला. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करूया. सकाळी सकाळी तयारी सुरू झाली आहे परत. ते काय पेटवतं? चाय. चायची तयारी. इकडे काय नावची नाणी आहेत, आग घातली आणि बाकीचे लकडी आहेत. तोंड नाही धुतात?
काय रे बाबा,
हं? उठलात?
अरे जा आणि बायको घेऊन ये आरोशी.
जातले आता. नवरदेव उठले.
हा, उठान बिटान बसलो.
<laughs> रात्री तुका नेव किल्ले 1:30 वाजता, पण गावलो नाही.
काय करती? मी तर हयसर घरात येऊन गेले.
हा, खडखड गेले.
मी म्हटलं मी नाही येत आहे. तू चल, वाईट नाराज जाव जागावतले. मी म्हटलं मी येत नाही.
वाय तुमच्या आता खूप झाला असता, अति झाला असता. नाही गेलं तो बरा झाला. वाय.
हर्षा मेहंदी काढता.
हा मग असं व्हिडिओ टाकला लगीन लागत तरी मामी मेहंदीच काढता आता पाटलं तर राहत.
हा, ते दुसरं काय म्हणायचं, किती वाजले? 6:45.
हा,
झालं. आता काय, आता काय काय असतं?
आता काय आणि घरी. हा, आता काय करतलो?
आता काय
आता मेकअप तर करतलो आम्ही.
मॅडमची सासू बघतली आणि सांगतली, इकडे इकडे हवं तुझा बाप
मेकअप?
ए, मी बाबा मेकअप नाही करूतो.
आहे.
ही मेकअप करतली, मी बघूता काम करतले.
मग
आणि तुझी बायको कधी आणतो ती वाट बघतोय.
आता येतली,
येतली का? आणतलच तेव्हा येतली.
आता जाते.
जा आणि पार्सल लवकर घेऊन ये जा.
मामाकडे कडीपत्तो भारी आहे. किती आहे बघा,
तोडलंय का ते?
तोडलंच तरी इलो. भारी आहे झाड, केवढा मोठा बघा.
त्याला होता तोडून होते, ह्याका वर शेडा बांधले सगळे.
<laughs> कडीपत्त्याची शिरडा मारलं.
हम्म.
बापरे.
थोडं ना होतं, दोन थंय हटो एक मुळात तोडले आता परत हटो तसे येतले.
हा. उठलास? हो. कोण कोण झोपले होत? ह्या मामाचं नाव काय गे?
रमेश मामा, मावशीचो भाव, माझ्या मावशीचो भाव तो
रमेश मामा. हा हा बरोबर. वरडवे. इकडे कचरो काढता निशा मामी. आणि तिकडे समोर नवरीचा घर.
उमरे
इकडे ए ए मामी
ही मामी हा ही तुझी मा ही आणि नवरदेवाची ही काकी.
जेवणाची तयारी करून देतात. कोथिंबीर. आज काय जेवण असतला?
डाळ भात भाजी सुजी.
हा.
हे बघ, हे बघ, हे टावेल बिवेल.
अगं सकाळी असंच असते त्याका तुला काय ड्रेस मध्ये दिसणार काय?
आचारी कपडे घालून जेवण करत.
ते का ते असंच असतं.
माझा व्हिडिओ बघताय?
हो.
ए. <laughs> नाव काय तुमचा?
युक्ता विश्रुती.
युक्ता आणि श्रुती. कितवीला आहे?
मी सिक्स्थला आहे, मी फोर्थला आहे.
माझे व्हिडिओ इंस्टावरती बघतास की यूट्यूबवर?
नाही, यूट्यूबवर. यूट्यूबवर.
आणि इंस्टा हे यूट्यूबवर आहेत की इंस्टावर? यूट्यूबवरचे शॉर्ट.
दोन. हां.
ओके. <laughs> तर मित्रांनो, अजगणीत पोचलो आहे आणि मस्तपैकी तयारी झाली आहे. आरुश्री तयारी करता, त्याची तयारी झाली की आपण निघतलो परत एकदा आमरडाक. तर आमरड जवळ नाही, जाऊक 45 मिनटं लागतात, तर खूप लांबचो प्रवास हा. तर त्याची तयारी कितपर्यंत होता बघूया आणि नंतर तुमका दाखवते. सकाळचे 10 वाजले आहेत आणि तयारी झाली आहे सगळी. लग्न असा आता 12:30चा, 12:38 वाटतं. तर आपल्याक आता निघाचा. आरुश्रीन पण मस्तपैकी तयारी केल्या ना, आणि आता तिकडे जाऊन सगळी जणं भेटतली आहेत. आई पण तिकडेच आहे कालपासून.
हो.
चला तिकडे जाऊया आणि डायरेक्ट आता लग्नाच्या तिकडेच जाऊनच भेटाया. चला परत एकदा आमरडात पोचलो. तयारी झाली. आई भाऊ, नवऱ्याची तयारी झाली.
हे
<laughs> झालो मेकअप मावशी?
बघ ह्या काय मावशी अजून थापता वाईट थाप मावशी मावशीचं पोराला कोण नाही.
भारी आहे
कोण?
ए दादा थांब, तू व्हिडिओ काढतोस ना?
नवऱ्याचा ड्रेस.
वेट,
नवरदेव ह्या बघ,
काय अजून काय?
आता काढ.
हा म्हणजे Okay, makeup man.
मेकअप करणारे सगळे होते.
Makeup केलाय मी, पण आता तू आलास तर काढ व्हिडिओ.
ओके.
कोण गेले बाबा तू निघाली तुमचे कोणते लागत नको पाठी होता आतमध्ये या.
तू कोणा कोणाक ओळखतं?
मावशी.
मावशी एका ओळखतं?
नाही.
संजय मामाचा
नवऱ्याची बहीण. हा, तुझी नानाला.
नवऱ्याची बहीण.
आई.
<laughs> आणि ही
त्या आता येईल.
ही अनिल मामाची.
अनिल मामाची.
ही मुन्ना.
तिने मला पहिल्यांदा बघितलं.
कोणाकच बघू नाही तू करतोय.
होय, बाळपण नाही कुठं
कोणाकच नाही, आम्ही जाऊकच नाही. आणि इकडे मामी, संजीवनी मामी, नवऱ्याची आई. तयारी सुरू आहे सगळ्यांची. मंदार, झाली तयारी?
झाली मग.
भारी. सगळ्यांची तयारी झाली आहे आणि आता नवरो बाहेर पडता. आता कशासाठी बाहेर पडलो नवरो?
जाणवशाक.
जाणवशासाठी.
तिथेच थांबा, या बाजूला थांबला तरी चालेल. तुमची तळी करा कुठे आहे?
नवरो आता जाणवशाक बसलो हा. नवरीच्या साईडचे यजमान आणि यजमानी करवली.
कृष्ण परमात्मने नमः. श्री दंडकारण्य षट्चत्वारिंशते सप्तचत्वारिंशते विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतौ परमनाम सुरेशं विश्वासं अंगठ्यावर घाला, पुसून घ्या जरा. शांताकारं भुजगं परमनाम सुरेशं वर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगी. दोन्ही अंगठ्यांना कुंकू लावा. परत चालेल. दोन तांदूळ घाला. आणि त्यांच्या हातामध्ये एक गंधफूल द्या.
चला, लग्नाक सुरुवात झाली.
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी देऊराव लेण्याद्री गिरिजात्मजा सुरवरो विघ्नेश्वर ओदर ग्रामरांजन संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभलग्न.
सुंदर दिव्य घालून श्री
वेणी भुजंग
अंतरपाट मला द्या.
एक मिनिट. पौत्राय संजय वर्मा यजमानस्य भूषण वर्मणः श्रीधर रूपिणे वराय कन्यां तुभ्यमं संप्रददे नमः. पुन्हा एकदा म्हणायचं आहे तुम्ही.
थोडं होता पाणी शिल्लक राहिलं पाहिजे, भांड्यावर पण पडलं पाहिजे.
या साईडला रुखवात बनवल्यानी या मस्त पैकी. देडो बघा, चॉकलेट आहेत रे,
चॉकलेटाची बाहुली असा.
कढई भारी आहे,
होय.
मस्त. डोली, पळपट, बैलगाडी सगळा.
चॉकलेट काढून घेऊया, चॉकलेट काढून घेऊया.
कणकवली रेल्वे स्टेशन. तू घेऊन पळशील ते का? भारी आहे ना दीप्ती सचिन.
हा.
चला लग्न लागला. उमेश मामा फुल तयारी करून. किती दिवस सुट्टी हा?
Modi fan, Modi fan.
हा Modi fan. अरे बापरे, मोदींचं कोट घातलं. फायनली लग्न झाला. कसा वाटता?
छान वाटतंय. गावी लग्न म्हणजे एक छानच वाटते, मजा वाटते.
मजा असता गावचा लग्न. मस्त हा
मुंबईच्या धाकाधुकीच्या जीवनापेक्षा गावी असं लग्न करावं.
हा मस्त पैकी स्टेज बांधल्याने या बघा, भारीच लग्न लागला. आणि आता हे का काय बोलतात ता, पुढचे विधी. <laughs> पुढचे विधी चालू आहेत. पुढे आता सप्तपदी वगैरे असतील. या गर्दी अजून हा, जेवक नाही गेले कोण अजून, बायका आहेत वाटतं.
गेले ना, चालू केलं इथे
हय बसलेली खूप जण दिसतोय.
जेवण चालू केलं तुम्ही?
चालू झाला आपल्या घरी,
गेले त्या बाजूच्या नानूंच्या खळ्यात
नानांच्या घरी. अच्छा ओके,
जेवण तिथेच बनवले.
तिकडेच बनवल्यानी. ओके. तर फायनली लग्न झाला सचिन आणि दीप्ती. तुमका दोघांका पण खूप खूप शुभेच्छा. तुमचा पुढचं आयुष्य खूप समाधानी सुखी जावो. कसा वाटता?
खूप मस्त. फायनली ड्रीम कंप्लीट झालं.
स्वप्न पूर्ण झाला.
येस.
भारी भारी. राजू मामा, तू आता खय असं कामा?
हा, आता काय, हा कणकवलीमध्ये होतो.
पहिलो कणकवलीत होतस ना? मेडिकल मध्ये होतो, म्हापसेकर मेडिकल.
हा, 20 वर्ष केली जवळजवळ.
हा 20 वर्षा.
हा,
बापरे. आता
मेडिकल मध्ये.
आता आपलं घरचं काम, private.
घरचा. Okay Okay, private.
नाईटला सेक्युरिटी, नाईटला सेक्युरिटी, टाइमच नसतो आपल्याला.
तेव्हा भेटायचो कणकवलीत, आता नाही. <laughs> हा ते गर्दी अजून आहे. जेवक नाही गेली वाटतं कोण.
लेडीज आहेत सर्व.
हो लेडीज आहेत अजून. हे बघा बसली होत. जेवक नाही गेलास? जेवक
जाऊया, गर्दी आहे, गर्दी आहे, गर्दी आहे.
गर्दी हा.
एका मी सांगलंय, ऐक जाऊन सांग त्या आमरडची तू मावशी गमलेली शांती मावशी.
काय सांगले अजून?
सांगलेलं आहे ना?
कधी सांगतो आता?
नाही सांगलं,
मी सांगलंय.
विसरतय. काल पण गावलेले ते सांगा होते माहिती आहे.
गेले हईले पोर
हो रामगडाक गावले नाही माका.
गेले, मी आम्हाला बघलो सांगायला लागले.
आईचे सगळे बहिणी इले होत. तुमचं नाव?
माझा सुजाता पाहलं.
तुमचा?
प्राची वंजारे.
तू जगभर दाखवतलो हा, हे काढल्यानं जगभर दाखवतलो.
चेंदरचे मावशे पण इले. तुम्ही आधी इलास काय आमच्या?
माझं नाव ओरस, गाव ओरस.
हा, गाव रोज
हा हा.
चेंदरचे मावशे. अरे जाऊकच नाही आपण कोणाकडे.
काय नाही फोनवर सांगलेलं ना.
होय होय.
मग
तुम्ही काय हिवाळे मार्गे येला? डंपर पडलेलो ना, डंपर पडलेलो
हा होय,
पेट्रोल पंपाच्या थंय ना.
नाही माका नाही गावलो.
मी गेले तेव्हा पलटी झालो. अजून एक काकी भेटले आहेत, आमचे सगळे व्हिडिओ बघतात. नाव कसं तुमचा? सावंत. हे दोनशे नीता सावंत. सगळे व्हिडिओ बघतास. <laughs> Thank you. आता काय मे महिन्यासाठी येतलाच तुम्ही? मुंबईत असतास ना तुम्ही? ओके ओके ओके, चला चला.
अगोदरची आम्ही एक केली आणि
आईचे सगळे मैत्रिणी गावले बालपणीचे.
अजून मग
ती कोण? ती कोण? ती कोण?
या वंदना, वंदना राजू पाड्याची बहीण.
हा, आणि ही
ही माते राजू पाड्यांची,
राजू पाडाव्यांकडची.
राजूची, राजूची मंदा, मंदा.
नाव काय तिचा? मंदा. हा, मंदा मावशी. ती कोण?
वंदना.
वंदना. ही विजू मावशी आणि इकडे शांती मावशी.
ही शांती मावशी. काय झालं तुका पोटा पडली?
एवढी जण आहेत ना, सांगान सांगान मी असं विसरतोय.
त्याची आहेत सगळी.
अजून होत हँगोक झाला माका. एवढे मामा होत आणि मावशी होत, मामी होत, सगळे गावले पण नाहीत अजून माका. चला आता आम्ही जेव किलो. इकडे सगळ्यांका जेवण वाढले नाही काय? होय जेवतो आता, जेवतो. कुठं ते त्यांका? तुम्ही आतमध्ये जा. जेवण. अजित मामा हे देड्या वाढत, सगळी कामं करत, ऑलराऊंडर. मगाशी गट्टे लावत होतो, मगाशी गट्टे लावत होतो, त्याच्या आधी फिरा होतो आणि धड्याचं काम पण करता. आता वाढूक गेलो. ऑलराऊंडर धेडो.
त्याला बोला आता त्याचं काय काम नाही आहे त्याचं, म्हणून त्याला पाठवले नाही, जा म्हणून सांगले.
<laughs> कंटाळा येलो बसन ते. पटापट सगळेजण वाढतात लाईनीत.
होय, घेतलंय
बरोबर वाढला म्हणजे पहिला भूक थांबवू नका, त्यानंतर पहिलं.
लोणचा. त्याच भारी वाढतात. अरेंजमेंट मस्त आहे. चला जेवूया.
चला सुरुवात.
डाळ भात, उसळ, कोबीची भाजी, लोणचा, सांबार येतला.
पापड नाही दिले, पापड
पापड पण येत वाटतं, बघूया.
ऑर्डर दिलं.
ऑर्डर दिलेली आहे. बाळामामा, जेवणाची अरेंजमेंट मस्त आहे.
मस्त ना, व्यवस्थित आहेत ना सगळे, व्यवस्थित जेवतात बघ कसे लाईनीत.
हो, व्यवस्थित मस्त.
आणि आमच्या वाडीतली मुलं सगळे एकदम वाढायला एकदम हुशार आहेत ते लोक.
हा, पटापट आणतात. आणि पाणी आणलंस तर भारी केलास, थंडगार.
पाणी जार, थंडगार पाणी जार माहित ते ते आपण सगळ्या कार्यक्रमाला इथे सांगतो आपण.
हा, मस्त गार. उन्हाळो जास्त आहे, त्यामुळे थंड पाणी मागवलेलं आहे.
हा बोल.
कोणाची ओळख करून दिला? ठीक आहे,
हे आमच्या मोठ्या मामाचे लहान मुलगे संतोष बाने म्हणून.
मामा. हा, आई आताच भेटले.
ओळख झाली किती वर्षांनी, लहानपणापासून,
मी गेलेलो त्या दिवशी पत्रिका द्यायला.
हा, ओके.
लहानपणाची ओळख.
याच्यात ना ओरोस, ओरोस मध्ये इकडे वहिनी आहे.
हो. मुलगा मोठा आणि तो लहान मुलगा.
अच्छा, हा,
मी लहानपणी इथे यायचोय, मला अजून आठवतं घर वगैरे सगळं इथनं वाट वगैरे सगळी सेमच झाला.
वाट लहानपणाची आठवण.
आत्याचे मुलगे,
माझ्या आतीची मुलगा
आत्याचे
आत्याचे मुलं बबन कांडरकर आणि वहिनी.
म्हणजे वहिनी मावशी ना,
वहिनी.
तिची आई आणि याची आई.
लय नाती भेटली अहिल्यावरती.
नाती जवळची म्हणजे ते खूप वर्षांनी भेट झाली.
हा जवळची नाते असे लग्नात
बरेच जण नवीन नवीन गावतात. अहिल्यावरती समजला की वहिनी पण आमचे व्हिडिओ बघतात आणि त्यांना माहितीच नाही, म्हणजे आपला नाता आज समजला.
मजा नाता ना आता नाता खरा नाता आता त्यांना समजला.
आईच्या मामाची सून.
अच्छा, मामाच्या मुलाची
मुलाची वहिनी वहिनी
हा, तू येत.
हा मामाच्या मुलाची, मामाची सून.
बरीच जण रवली होत.
मामाची सून, मामाचा मुलगा.
मामा पण.
ही पण मामीच आहे बाबा, ही पण मामीच आहे.
होय, सगळे मामीच आहेत.
सगळ्या इकडे मामीच भेटत रे तुका.
चला जेवण झाला आणि आता परत चाललो मंडपात. aarushree, जेव केल्यामुळे आपला बराचसा चुकला व्हायला, सप्तपदी वगैरे सगळा चुकला असतला. यो बघा गेट. aarushree, दुबईवालो मामा.
तू आहे कर, तू आहे कर.
होय, सांगितलं.
ब्लॉक करून टाकशील ना?
हा हो,
ब्लॉक करून टाकशील ना? मी तसं पण तुला दुबईवरनं पण लाईक फॉलो मी करतो, पण तुझा काय रिप्लाय नसतो.
आता आधी हळदीचो नंतर लग्नाचो. हा, thank you.
माहिती नाही ना कोण.
माका तसं माहित नाही होतं ना, आता फेस टू फेस बघितलं, आता आता रिप्लाय देतो.
हा, आता माहिती पडला ना, आता रिप्लाय करत जा.
होय,
हा,
दुबईवरती मित्रांना दाखवतो मामा.
हा, सगळ्यांका त्यांका समजत नाही मालवणी,
एका समज
हा,
दुबईच्या माणसांका.
आपल्याच समजत नाही रे, हो की नाही?
हो, त्यांका सांगायचं बघा.
इंडियन असतात ना, मराठी का नसतात?
मराठी मालवणी कोणाला समजत नाही. मालवणी फक्त आपण लोक इकडे आल्यावर.
आम्ही लेट इल्यामुळे विधी चुकले, सप्तपदी वगैरे. तर आता नवरो आणि नवरी चेंज करूक गेले
हा, रिसेप्शन.
येतोय, हा येतोय मी.
रिसेप्शन साठी. आणि देडो काय एकच ड्रेस, तो काय वेगळे वेगळे आहेत त्याचे.
हा, नाही नाही नाही,
ह्या काढल्यान काय वेगळो लुक, त्या काढल्यान काय वेगळो लुक.
दाखव.
हा दाखव.
हे बघा, झालं नवीन.
आणि त्याच्यानंतर ह्या काढल्यान काय अजून वेगळो.
हा, व्हाईट शर्ट आणि पॅन्ट बस.
भारी. सगळेजण परत इले जेवण. तर आप्पा मामा नवरीचे पप्पा काल भारी नाचत होते ना
यांचं नाव आहे प्रिय प्रदीप, पण बोलत सगळे पिढी पिढी काका.
प्रदीप मामा.
लय भारी नाचत होते.
आता परत नाचतला.
हो मग.
तिकडे आप्पा मामा नवरीचे पप्पा आणि तिकडे आई. मितेश कोण? शेरू.
शेरू.
शेरू इलो. जेवलो काय विचार?
मामा काय मुंबईत आणलेला का, दिलं का त्याला? म्हणून तुपातला
शेरू
की मुंबईचा वास आहे म्हणून.
लाडका आहे मी त्याचा आणि तो माझा मेरा शेर, मेरा शेर है वो.
मामाने मुंबईतून काहीतरी खाऊ चांगलं आणलं.
शेरू. नवरा नवरीची एंट्री झाली या. आणि एंट्री झाली या. आता रिसेप्शनला सुरुवात झाली हा. सगळ्यांनी लाईन लावली नाही अहेरासाठी. मोदी स्टाईल.
अरे बेकार करून टाकलास पोराची माझ्या. हा, अरे का नाही बाबा, इतक्या घट घालू नको रे. जेव घातल्यावर अजून घट झाला.
इतक्या घट घालू नको.
या, या.
फोटोक चला.
जा बाबा.
आई, अरे आई, कसं वाटतं?
छान.
छान.
वाटतं, मस्त.
अजून 2 दिवस राहतलं. मजा आईची.
म्हणजे गर्दी आहे.
गर्दी नाही, जाऊया तयार करू.
मावशी गेली.
होय. काय गे?
काजूगराची भाजी, काजूगराची भाजी, फणसाची भाजी.
बाबूची दांडगी तुंगी आहे.
बाई कमरेवरून खाली उतरा नाही गो तुझो हिच्या बिचारा बाथरूमला पण जाऊ दे नाही.
हा हा
दांडगी तुंगी आहे. जाऊया रोज पावसा जाऊ.
हा, आणि आता बघ.
<laughs> नवरीची आई.
नवरीची आई दांडगी आहे.
<laughs>
अगं खरं खरं खोटं सांगत नाही, ह्यो पोर नाही याच्या कमरेवरून खाली उतरा नाही.
येणी येणी दांडगो.
<laughs> हा डॉक्टर, <laughs> वाडीतले डॉक्टर, जवळच घरा डॉक्टरांच्या. आम्ही लहानपणापासून आहे असो, तेव्हापासून असो. चला जाऊया वरती.
पाणी देणार, पाणी.
Congratulation and celebration. <laughs> Congratulation, congratulation. <laughs>
नमस्कार, तुमचे पण व्हिडिओ बघतो आम्ही.
Pankaj. <laughs>
आणि सबस्क्राईब पण करतो.
अरे वा, आता नाचाचा नाचतला.
हा हो मग. हो भरपूर.
अमोल, पुरा वनकेवाडी ग्रुप हा आमची पुरी.
हा वनकीवाडी, ओके.
यंग यंग
यंग मित्रमंडळ. अरे वा,
सगळे अशा लाईनीत या.
सगळे यावं म्हणजे खाली जाऊन शूट घेते. वनकीवाडी मित्रमंडळ.
बसतात त्यांना बसायला सांगा खाली.
तुझा हा फोटो काढून जात. हा बारक्या पोरांनी खाली बसा. वनकीवाडी मित्रमंडळ आमरड. वा, कोण रवले चला. अरे जॅकेट घालता मामा. जॅकेट घाला. रेडी.
काय गे, काय सांगता?
ह्यो सांगता
आप्पा मामा,
आपा मामा
नवरीचे पप्पा. <laughs> मग अशी विचारी होते, बोललो नाही काय असं, कसा वाटता काय,
कोण कोण कोणा
माका व्हिडिओ करून ह्याच्यावर तुझ्या व्हिडिओ करून माका येत ना.
<laughs> ते बोलायची सवय नाही.
तुका बोलाक येत ना?
नाही ना.
नाही, भीती वाटत.
रे बोलो एकदा किती वाटता.
चला आता आम्ही निघतो, आमचं काम आहे जरा कणकवलीत पुढे, नाहीतर वरात पण दाखवलं असतं.
Tata bye bye.
चला आई थांबता 2-3 दिवस, होय ना गे की अजून? हा होय टाकतलंय होय.
फोन कर तरी येतो नको.
<laughs> चला होय
आता वाटेक लागत.
बाय. चला तर आता आम्ही निघतो, थोडंसं काम आहे पुढे कणकवलीत, नाहीतर वरात पण तुमका दाखवलं असते, दाखवचीच होती पण आता काही कारणास्तव दाखवता येत नाही. तर चला आजचा व्हिडिओ हेच संपूया. आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटा आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.